पुढची बातमी पाहूयात. वणी वडाळी भाई रस्त्याचं काम आता संथ गतीने सध्या सुरू आहे. शेतकरी, विद्यार्थी, वाहन चालकांना याचा नाहक त्रास होतोय. संतप्त ग्रामस्थांकडून आता रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. नाशिकच्या चांदवड आणि दिंडोरी तालुक्याला जोडणाऱ्या वणी वडाळी भाई रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्यानं रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांना आता याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी चांदवड तालुक्यातील पारेगाव फाटा इथं ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान या संदर्भामध्ये आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी.
नाशिकच्या वडळीभोई ते वणी या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झालेली असून या ठिकाणी नागरिकांना पायी चालणं देखील मुश्किल झालं असल्याने चांदवड असो, देवळा असो, या या ठिकाणची शेतकऱ्यांना सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्यातच आज या चांदवड तालुक्यात या ठिकाणी पारेगाव फाटा या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला होता. आपल्याशी काही नागरिक आणि काही शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल, आज हे जे रस्ता रोको आंदोलन केलंय कशी?
या रास्ता रोको आंदोलन करण्यापाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे का वणी वडाळी रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. या रस्त्याचं काम मागच्या काही महिन्यामध्ये सुरू झाले, परंतु सुरू कर काम केलं पण अतिशय संथगतीने हे काम सुरू आहे आणि संथगतीने काम सुरू असल्या कारणानं पूर्ण खोदकाम या रस्त्याचं यांनी छप्पन्न किलोमीटर जो रस्ता मंजूर झाला त्यापैकी पन्नास किलोमीटर कमीत कमी रस्ता ह्या संबंधित ठेकेदारांनी खोदकाम केले.
या भवर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि रस्त्याची सी परिस्थिती बघितली तर आम्हाला असं वाटतं की खरोखर खूप जास्त झालेलं आहे. तर ते लवकरात लवकर तीन चार दिवसामध्ये आम्ही व्यवस्थित करून देऊ. जिथं जिथं खूप जास्त प्रॉब्लेम झालेले ते प्रॉब्लेम स्वतः उभे राहून ते आम्ही क्लिअर करणार आहोत. कंपनीचे प्रतिनिधी आणि बाकीचे आमच्या सहकारी टीम सगळी याच्यामध्ये लागेल आणि लवकरात लवकर जो प्रॉब्लेम झालेला आहे तो आम्ही सॉल्व्ह करू.
लवकरात लवकर या रस्त्याचं काम मार्गी करून हा त्वरित सुरू करण्यात यावा. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, चांदवड, नाशिक.